नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर मी आज अंड्याची चपाती बनवणार आहे. त्यासाठी इथे चार अंडे मी फोडून घेतलेली आहे. त्यात थोडीशी मी हळद टाकून घेतले. ही कांदा लसूण मसाला आहे, हे एक छोटा चमच्याने दोन चमचे टाकून घेते. दुसरा कुठला मसाला मी टाकणार नाही आता. आवडीनुसार चवीनुसार लाल चटणी आपल्याला वापरायची. तर एक चमचा मी लाल चटणी टाकले. थोडासा बारीक कांदा चिरून घेतला, एक थोडंसं टमाटा आणि कोथिंबीर आहे ती पण ह्यात टाकून घेतली. तर ह्याला चवीनुसार मी मीठ टाकून घेतले. छान असं आता मिक्स करून आपल्याला घ्यायचं आहे. तर छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. इथं कणिक तिंबून ठेवले, एक गोळा पण करून घेतलेला. आपण चपाती लाटायला घेऊया. तर चपाती आपण रोज कशी लाटतो तशीच लाटून घ्यायची आपल्याला. छान असं तेल लावून घ्यायचं आहे आतून. तेल लावलं तर चपाती छान अशी फुगली जाते. छान अशी मी चपाती लाटून घेतली, त्याला तव्यावर टाकून घेते. तर लगेच आलटी पलटी चपाती करायची नाही, थोडा वेळ ठेवले म्हणजे चपाती छान अशी फुगत येते. तेल लावलंय आणि मग पलटी केली. तर ह्या पण बाजूने तसंच तेल लावून घेते. छान असं आपल्याला चपाती दोन्ही साईडनं भाजून घ्यायची. तर आता एक साईड थोडी कच्ची आहे, एक साईड छान असं भाजली. तर जी साईड भाजलेली आहे त्या साईडवर त्या साईडला आपल्याला ही अंड्याचं मिश्रण ओतून घ्यायचं आहे. जी साईड कच्ची आहे, जी बाजू कच्ची आहे ती खाली ठेवलेली आहे मी. म्हणजे अंड्याचं मिश्रण ओतूस तर ती पण साईड छान अशी भाजली जाते. तर छान असं अंड्याचं मिश्रण मी पूर्ण चपातीला लावून घेतलेलं आहे. ह्याला थोडंसं कडनी तेल सोडते आणि मग आपल्याला चपाती पलटी करायची. तोपर्यंत खालची साईड पण पूर्ण भाजून झालेली आहे. आता हे आपण बाजूला थोडंसं आपल्याला सगळीकडनं तेल ओतून घ्यायचं आहे. तर ह्याला मी पलटी केलेलं आहे. छान असं ही चपाती भाजली गेली आहे. आणखी थोडं मी भाजून घेते ह्याला. तर छान अशा आता ह्या पण बाजूने भाजले. मी ह्याला एका ताटामध्ये काढून घेते.
अशा प्रकारे मी अंडाची चपाती बनवून घेतली आणि कटही करून घेतले, एक भाग असा कट केलेला आहे. तर तुम्हीही बघा अशा प्रकारे अंडा चपाती बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.